ऑक्टोबर 2025च्या सकाळी सासवड ग्रासलँडमध्ये एक निसर्गाची भेट आणि भेटीला आलेले काही प्राणी. निसर्गाच्या या भेटीच्या प्रवासामध्ये आम्हाला दिसलेले काही अद्भुत क्षण तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. कॅप्चरिंग the wild life सोबत आजच्या सफारीची सुरुवात होत आहे एक खास पाहुण्याने. हा आहे क्रिस्टल बंटिंग, मराठीत युवराज. त्याचा काळा रंग, तांबूस पंख आणि डोक्यावरील छोटीशी शेंडी या सगळ्यामुळे तो अगदी उठून दिसतो. सफारीतील आपला दुसरा पाहुणा इंग्रजीत इंडियन रॉबिन, मराठीत वटवट्या. सकाळी आणि संध्याकाळी या पक्षाचे गाणे कानाला अगदी प्रसन्न वाटते. आता येतोय आपल्या भेटीला ग्रीन बी इटर, मराठीत वेडा राघू. लहानसा पण लक्ष वेधून घेणारा हा पक्षी झाडाच्या फांदीवर बसलेला असताना किंवा आकाशात भुंगे पकडताना तो नेहमीच मन मोहून टाकतो. आता आपल्याला दिसत आहे कॉमन क्रिस्टल म्हणजे खरुची. हा पक्षी त्याच्या तीक्ष्ण नजरेसाठी आणि झेप घेताना हवेत स्थिर राहण्याच्या अनोख्या कौशल्यासाठी प्रसिद्ध आहे. आता भेटतोय आपल्याला सफारीतील एक खरा योद्धा, शॉर्ट टो स्नेक ईगल, आखुरड्या बोटाचा साप गरुड. त्याचे मुख्य अन्न म्हणजे साप. त्याची तीक्ष्ण नजर आणि मजबूत पंजे एका क्षणात शिकाऱ्याला पकडायला पुरेसे असतात. पुढे गेल्यावर आपल्याला भेटतो आजच्या आपल्या सफारीत राखणदार पक्षी. इंग्रजीमध्ये या पक्षाला ब्लॅक ड्रॉंगो असेही म्हणतात आणि मराठीत कोतवाल. आपल्या क्षेत्राचे रक्षण करताना हा पक्षी मोठ्या पक्ष्यांनाही सामोरे जातो.
इंडियन रोलर, मराठीत नीलकंठ. याचे निळे, जांभळे आणि तपकिरी रंग आकाशात उडताना अक्षरशः चमकतात. असा पक्षी दिसणं म्हणजे निसर्गाने दिलेली एक सुंदर भेटच जणू. आपल्या सफारीतील एक सुंदर शिकारी ब्लॅक विंग काईट, मराठीत काळ्या पंखाची घार. निसर्गाचा अप्रतिम संतुलन दाखवणारा हा पक्षी. तो आकाशात स्थिर राहून शिकार शोधतो आणि योग्य क्षणी झेप घेतो, अगदी विजेसारखी. लॉंग टेल श्राईक, मराठीत खाटीक. याच्या चेहऱ्यावरचा काळा पट्टा आणि लांब शेपटी त्याला अगदी वेगळी ओळख देतात. आता भेटतोय आपल्याला सफारीतील रंगीबिरंगी पाहुणा मोर. निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य म्हणजे हा पक्षी. त्याचे रंग, त्याची शान आणि वरून दिसणारा तो डौल. निसर्गाचं असं सुंदर रूप पाहून खरंच मन भरून येतं. वूड पिकर, मराठीत सुतार पक्षी. झाडाच्या खोडावर टकटक करत अन्न शोधणारा आणि घरटी बांधणारा मेहनती पक्षी. हा आहे लार्क, मराठीत चंडोल. माळरानावर नेहमी सक्रिय दिसणारा हा पक्षी. तो अधूनमधून चिखलात लोळत स्वतःचं चिखल स्नान करतो, ज्यामुळे त्याला शरीर थंड ठेवायला आणि परजीवींपासून बचाव करायला मदत होते. आपण आहोत निसर्गाच्या कुशीत. प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन, काहीतरी जादुई पाहायला. काही सेकंदाचा हा व्हिडिओ, बट निसर्गाची ऊर्जा त्यात भरलेली आहे. या हिरव्या परिसरात हे प्राणी शांतपणे फिरताना दिसतात आणि पुढच्या क्षणी ते वाऱ्यासारखे धावू लागतात. सफारीतील एक चपळ प्राणी मुंगूस. हा लहान दिसतो पण अतिशय वेगवान. आपल्याला सापांपासून आणि उंदरांपासून वाचवणारा हा निसर्गाचा छोटासा रक्षक.
आता आपल्याला दिसत आहे एक दमदार शिकारी पक्षी, क्रेस्टेड सर्पंट ईगल, मराठीत
तुरेवाला सर्पगरुड.
जंगलात शांतपणे बसलेला असतो, पण नजरेतून काही सुटत नाही. साप आणि लहान प्राणी हे याचे प्रमुख भक्ष्य.
फॉक्स म्हणजे कोल्हा, चपळ आणि सतर्क. आम्हाला त्याचे काही क्षण टिपता आले, पण त्या क्षणांमधून त्याची शांत पण जागरूक उपस्थिती स्पष्ट जाणवते.
हा आहे बे वीवर, मराठीत सुगरण. छोटासा पण सुंदर पक्षी. सध्या तो झाडावर शांतपणे बसलेला दिसतोय. बट या पक्ष्याचं घरटं पाहिलं का? गवताच्या तंतूंनी विणलेलं ते घरटं म्हणजे एक अप्रतिम कलाकृती. स्थलांतर करणारा हा शिकारी पक्षी मॉन्टॅग्यूज हरियर. हिवाळ्यात तो भारतात येतो आणि खुल्या शेतात किंवा गवताळ प्रदेशात सहज दिसतो. तर सकाळी केलेल्या या सफारीची सुरुवात पक्षी बघता बघता कधी रात्र झाली समजलेच नाही. रात्री गाडी चालवत असताना जंगलाच्या रस्त्यावर काहीतरी हलताना दिसलं. प्रकाश पाडला आणि एक सुंदर पक्षी समोर आला. हा होता इंडियन नाईट जार. रात्री सक्रिय असणारा हा पक्षी दिवसा तो जमिनीवर पूर्णपणे लपून राहतो, पण रात्री मात्र त्याचा आवाज संपूर्ण परिसरात घुमत राहतो. निसर्गात असे अनेक अद्भुत प्राणी पक्षी आहेत, अगदी आपल्या आजूबाजूलाच. तुमचा आवडता प्राणी किंवा पक्षी कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या कॅप्चर वाईल्ड लाईफच्या प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत विश्रांती.